ए अरे ते मावण्या ते कुठे दिसलीत काय? ए मावण्या, गाण्याला काय हित बसलाय जावी
सगळे आलो. आता काय झालं रे?
काका? गावभर हुडकून आलो, बोंबलत हिथं काय करायला लागलायसा तुम्ही?
अरे का सच्चा एकतीस डिसेंबर जवळ आलाय, पार्टी नियोजन करायला नको बी.
कसलं काय आहे?
अरे एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं तुम्ही काळजीच करू नका.
म्हणजे
त्या वर्षीची पार्टी आपल्याकडं आहे.
होय का?
हा, आणि एक दिवस नाही गण्या, तीन दिवस पार्टी आपल्या.
हा, तीन दिवस.
हा, तीन दिवस माऊली.
खायला का सच्चा कुणाच्या लागा कापलेल्या करंगळी तू न मुतणारा माणूस, तू तीन दिवस द्यायचाच पार्टी
हा होय,
म्हणजे मुतावा अशी इच्छा आहे का तुझी?
बोलला बघा लगेच
मोहन, धू म्हणलं की धुयाचं, लोंबतंय काय विचारायचं नाही.
यो बाकी पॉइंट आहे बरं का सच्चा पॉइंट आहे म्हणून काय जर म्हणायचं
मटण मिळणार आता म्हणून पलाटलं बाई आपल्याकडे.
आपला
मटणाचा काय विषय आहे
हा
विषय वेगळा आहे.
मटणाचा.
पण ती नव सच्चा, तू का दे रे पार्टी?
मी मी माझं कसं माहिती आहे का,
हा
सच्चा कुठं निघालाय बाबा?
आज जे माझं जरा एक महत्वाचं काम आहे तिकडे निघाले बघ.
आणि माझ्या कोंबड्या पटकीनं पाक मेले.
मग काय करू आता, माझी कामं महत्वाची बघू का तुझ्या कोंबड्या बघू?
कोंबड्या टाकून ये जा तेवढ्या जा.
नाही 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 आज जमणार नाही, महत्वाचं काम आहे ती, त्यामुळे नाही जमणार.
अरे बाबा पाक तेवढ्या नेऊन टाक जा तिकडे, इशीत नेऊन टाकून ये.
बर
ए सच्चू, बघ ना काय म्हणते आजी.
बर बर बघतो की मी कुठं नाही म्हणतोय तेव्हा. ते काय काम आहे का?
कोंबड्या मेल्या, पाक मेल्या.
पाक मेल्या काय?
जा तू का ठेंगडं घेऊया.
जातो की थांब, पण जरा बघतो तर चांगले आहे ते, काय होतंय त्याला. बरं येऊ का मी?
हा चांगले पटकीनं मेले का कोण खातंय त्यासनी कोण नेतंय त्यासनी, नेऊन टाकून ये जा.
खात्या. बरं येऊ का मी?
हा ये.
हा येऊ काय? हा चला. कोंबड्याचं काम का लागणार, पण इकडं रेशमी बोलली बाद झाली विषय. चला.
बघ बाबा कशात बोलले, काय झाले
ए सच्चा, अरे कशात लागा बोललायस? सांग की कशामध्ये देणार पार्टी?
सांग की
ती रेशमी आहे का नाही? रेशमी नाही माझ्या संग बोलली
होय म्हणले काय? ए ते जे आहे नुसती बोलली तर एवढं
ते आमच्या संकट पण बोलते काय का?
मोहन, ती बोलणं वेगळं आणि ही बोलणं वेगळं.
ऍक्शन बघ ऍक्शन.
काय हा, आपलं वेगळंच काम असतं काय, थोडं लक्षात ठेवायचं.
बर बर.
हा असं.
बरं बघा झालंय का तुमचं? मला नाही लय जोरात संडास आले.
काय महत्वाचा विषय लागा चाललाय.
अरे पण पाण्याच कसं?
अरे लागा ही आपली सगळी नदी मोकळी जागी कुठं पण बस. त्यामुळं
काय का गण्या, ग्रामपंचायतला काय एवढं संडास बांधल्या तुझ्या आई तिकडे घाल जा, इकडे नदी वाय घाला आलाय तुझी घाण कराय नदी.
बघ मौन्या कसं आहे माहितीये का, ह्या मोकळ्या हवेशिवाय नाही मला प्रेशरच लागत नाही, त्यामुळे नाही
जा जा
काय का
गेलंच पाहिजे मला.
जा, तुझ्या कायम फायदा लोडा जा.
जातो
आणि बघ ए, त्या वरतीकडल्या अंगाला बस, खालतीकडे बायका शान थापते त्या, त्यासनी कळत नाही शान कुठलं आणि तुझं कुठलं.
होय होय तेवढं कळतंय मला, लय शाना होऊ नकोस.
हम्म, जा. ए ती पार्टीच कसं करायचं सध्या?
आणि हे जर पार्टीवर असते तुला माहित आहे का ती? तर
पार्टीचं होय, पार्टीच कसं करायचं?
पार्टीचे एक काम करा, बरोबर सहा वाजता आमच्या घराजवळ या, तिथनं आपण सगळेजण जाऊया.
हा
बरं आता जाऊया का?
होय चल, मला पण जायचं बाबा.
पण तेवढं तेवढं नियोजन केलं पाहिजे. त्याला सांग, त्याला सांग.
अरे गण्या, ती पार्टीचं नियोजन झालंय बघ, सहा वाजता ये सच्च्याच्या घरापाशी, आणि येताना हात तेवढा धुवून ये.
होय होय
होय वाजता आमच्या
जा जा, लय शहाणा आहे.
ऊस गेला का नाही म्हणायचं?
ऊस गेलाय, अडथाली गेलाय, दोन एकरातला ऊस गेलाय, आता अजून एक एकर भर राहिलंय. बघूया आता टोळ्या का कधी कधी येतात काय होतंय.
आमचा गेला हो. काय सच्चा
काय
कुणी निघालाय?
काय नाही, ते मौन्याच्यात बारसा तिकडे निघाल.
मौनेच्यात बी?
होय
बर बर.
बरं झालं का सच्चा सांगितलं नाही तर आपलं भांड फुटलं असतं.
हा भांड पडून त्याला काय कळते ते कळ.
तुमचा गेला का नाही? हो, म्हशी आहेत का नाही म्हणायचं? किती आहेत? दोन आहेत. आणि दूध?
दूध आहे पाच लिटर.
हा, आमचं दोन गाय आहेत बघा, पंधरा लिटर दूध आहे.
हा
दूध आहे का?
सच्चा, आज आणि कुणी निघालाय रे?
कसं काय पद्धत होत्या काय कळत
आबा ते मौन्याच्यात पार्टी आहे तिकडे, हे जे काय आहे तुझ्यात बारस बारस आहे तिकडेच निघाले.
बार
बर, अरे ती नव माझा बटवा राहिला घरात, तेवढा पोच करून जा बोंबलत कुठे जायचं तिकडं.
बर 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 करतो.
हा
हा
काय घातल्या आज आणि किती काय सांगितलं
काय करते ते करते मला माहिती आहे.
काय माहित आहे का तुला? अरे पवाराच्या महिला, पवाराच्या महिला सच्चा आई घातली तुझं टार्झन आहे ना इथं.
अरे सुक्काईच्या इकडे इकडे. आज आणि कुणी निघालाय रे?
आज ते मौन्याच्यात बारसा आहे.
मौनेच्यात बारसाय बी.
होय
अरे तीन दिवस लाखाच्या सांगताय सा मौनेच्यात बारसाय म्हणून, मौनेच्यात काय कुत्री आली बी? हा
काय तुम्हाला ते मौन्याचं काम आहे म्हटलं तिकडे निघायचं.
आबा आमच्याकडे
जरा काय तर गोमच्या दिसतंय यांचं, लक्ष ठेवायला लागतंय.
काय रस्सा झालाय क्वालिटी.
मगाशी लागा सच्च्याच्या म्हशीनं त्यात मुताचं शिपूट उडवलं काय लागा. असू दे आता, आता झालं सगळं.
नाही बळण म्हणतोय
ए नाही नाही, मी बघितले
नाही तर कबड्डी
नाही.
खरं सच्चा पार्टी बाकी जोरात झाली बरं.
पार्टी एक नंबर आपली असते.
या आबाला चुकवत याच याच म्हणल्यावर लागा.
आम्हाला काय ढेकलं का आबा?
अरे सुक्काईच्या नू मौन्याचं बारसं इथं चाललंय वीर असं.
आबा
आबा असू दे आता या जेवायला.
हा अरे काय सुक्काईच्या जेवतोयस तू? तू इकडे उठ, इकडे इकडे उठ उठ.
नाही आबा, आबा ऐका की
तरी मी म्हटलं तशी कुठतरी येणार म्हणून मागच लागले सकाळच्या.
ही मटन मटन कुठून आणलं?
मटण आहे ती नाही आबा, ती मौन्यानंच दिलं.
कुठलं मौन्या? मौन्या तो कुठून आणलंस?
ए सच्चा, मी गावा दिलं रे
ए ए ती सच्च्याच काय तर आहे उगाच आबा मारायचं नाही
नाही नाही आबा,
पार्टी दिली.
सांगतोय. हा
तुमच्या सच्च्यानं पार्टी दिली आबा.
खरं सांग, कुठनं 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 आणलंस?
ती हरवाजी आहे का नाही आपली, तिच्यातनं कोंबड्या आणले ती.
कुठनं? हा अरे तुला काय कळतं का, हरवाजीच्या कोंबड्यासनी आलाय पटकीचा रोग.
आणि ती मटण आणून त्यासनी घालायला लागलाय शिवी.
पट्टी आय घातली सच्चा.
लागा कसलं सच्चा लागा करताय लागा, कसलं जेवण घातलं तर मी मला म्हणत होतो दुकान लागलं
हा
तरी मला गोमच्या वाटत होतं सच्चान जेवण दिले म्हणजे काय तर बॉम्ब असणार आहे.
माझं आधी सांगितलं बघ. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,
शेअर करा. तू कशाला घेतलीस?
माझंच आहे ते.
हा, माझं काय कमी आणि कमेंट्स करा.
ऐ, वास घ्या लागलेस काय?
आणि काय बरं ती घ- घंटी घंटी व्हिडिओ वाजवा, घंटी वाजवा.
झोपा.